निमगाव येथे भाविकांनी अनुभवला गुरुभेटीचा योग. अनंत श्री विशोभित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या सिद्धपादुका पूजन व दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे दिनांक सात फेब्रुवारी वीस चोवीस रोजी सुमारे पंचवीस ते तीस हजार भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. पहिल्या दिवशीच परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचं आगमन झालं होतं. त्या पादुका यजमान व भाग्यवान दाम्पत्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेल्या होत्या. तर बुधवार रोजी सकाळी या श्रींच्या पादुकांचा भव्य सोहळ्यास प्रारंभ झाला. मिरवणुकीनं श्रींच्या पादुका संतपीठाजवळ येताच सौभाग्यवती सुवासिनींनी औक्षण केलं. त्यानंतर अतिशय मनमोहकपणे सजवलेल्या संतपीठावर परमपूज्य गुरुमाऊलींच्या शुद्ध पादुका आसनस्थ झाल्या. तसेच यजमानांनी पुरोहितांच्या मंत्रकोशात षडोपचार पूजन केले. तर उपस्थित भाविकांनी नित्य साधनेमधील प्रतिज्ञात्मक गुरुपादुकांचं पूजन केलं. परमपूज्य गुरु माऊलींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या दिव्य संदेशानुसार संस्थानाच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत अनेक भगिनींना वस्तूंचं मोठं वाटप करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. त्यांनी संस्थांच्या सामाजिक तसेच आध्यात्मिक क्षेत्रात केलेल्या या अहोरात्र सुरू असलेल्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. त्यानंतर प्रवचनकार यांनी प्रवचन सेवेतून सर्वांसमोर परमपूज्य स्वामीजींचे विचार मांडले. त्यावेळी सद्गुरू व्यक्ती नसून शक्ती आहेत. त्यांच्या सहवासात राहून त्यांच्या शिकवणीप्रमाणे आपण भक्ती सेवा केल्यास आपल्यातील षडरिपू क्षीण होऊन सत्वगुण वाढवून आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग प्रशस्तित होतो, असे त्यांनी प्रतिपादन केलं. सदर कार्यक्रमात अनेक भाविकांनी उपासक दीक्षा घेत परमपूज्य गुरुमाऊलींचा साधा सोपा आध्यात्मिक उपासना मार्ग स्वीकारला. त्यानंतर दर्शनाच्या ओढीनं आतुर झालेले सर्वांनीच अगदी शांततेनं, आनंदानं गुरुचरणानं दर्शन घेतले आणि आध्यात्मिक साधनानं तृप्त होऊन जड अंतकरणानं आपल्या लाडक्या परमपूज्य माऊलींना निरोप दिला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
माझं गाव पाडळदे आणि मी इथं, कारण माऊली म्हणजे माऊलींचा संप्रदाय मला माहीत नव्हता किंवा माऊली कोण आहे ते पण मला माहिती नव्हतं. ते तालुका कमिटीने मला सांगितलं, भाऊ तू या संप्रदायात ये, तुझा उद्धार होईल. तर मी खूप व्यसनी होतो, माझा संसार खूप वाहून गेलेला होता. तर मी या संप्रदायात आलो, माऊलींची मनापासून भक्ती केली, माऊलींना मी माझ्या हृदयात ठेवले आणि माऊलींची प्रत्येक कार्याला सेवा केली आणि माऊली त्यांच्याजवळ मी प्रतिमेजवळच फोटोजवळ समस्या मांडल्या.
की माऊली मला या संकटातून मुक्त करा. तर माऊलीने त्यांनी माझ्यावर अशी कृपा छाया दाखवली की आज माझा संसार पण सुखाचा झाला. माझे दोन वर्षापासून व्यसन पण सुटलं आणि आज माझी पत्नी, माझी मुलं व आई वडील सर्व आनंदाने आनंदी आनंद झाले आणि माऊलीने त्यांचे खूप उपकार झाले माझ्यावरती. माऊली मला खरोखर देव भेटले या पृ या पृथ्वीवरती. आणि तसंच मला परत अजून तालुका कमिटीच्या वतीनं माऊलीच्या आशीर्वादाने व जिल्हा कमिटीच्या वतीने मला कॅप तालुका कॅप्टन पद पण देण्यात आलं. आणि त्याच्यानंतर एक अभंग आहे माऊलीन त्यांचा, स्वामी नरेंद्राचं वेड लागलं मनाला, अंतरेचा अनुभव सांगू कोणाला. तसं प्रत्येकाने मधून सांग अनुभव सांग सांगितलं तरी कमी आहे, म्हणून प्रत्येकाने या पादुका दर्शनवरती दर्शन घ्या, आपल्या समस्या मांडा. आणि मी माऊलीला साक्षी देऊन सांगतो, आपल्या समस्या सुटल्याशिवाय राहणार नाहीत, आपल्या घरात आनंदी आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एवढंच सांगतो. श्री गुरुदेव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.